नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, तुमच्या बऱ्याच कमेंट असतात की आपल्या भागामध्ये विशेष मॉडर्न टाईपचा जर फार्म वगैरे असेल तर दाखवा असं. तर मित्रांनो, सेम जसं तुम्ही यूट्यूबवरती बघत असाल, जे पुणे सोलापूर साईडमध्ये जसे फार्म असतात, जे राजस्थानी ब्रीड असेल किंवा आफ्रिकन बोरमध्ये काम करत असतात, सेम तशा टाईपमध्ये तुम्ही हा फार्म बघू शकता. माझ्या मागे संपूर्ण हा फार्म आहे. तर हा फार्म व्हिजिट करण्यासाठी आपण आलेलो आहेत आणि इथं काही जी ब्रीड असणार आहे ही संपूर्ण ब्रीड ही विक्रीसाठी असणार आहे. तर जर कोणाला आफ्रिकन बोरमध्ये किंवा त्याचबरोबर इतर कोणत्या जातीमध्ये काम करत असेल तर आपण एक संपूर्ण मुलाखतीमध्ये तुम्हाला संपूर्ण जी ब्रीड वगैरे आहे ते पण दाखवणार आहे आणि कशी तुम्ही खरेदी विक्री करू शकतात हे देखील तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स तेही सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला खरेदी विक्रीसाठी मोबाईल नंबर लागत असेल तर खाली जो मोबाईल नंबर दिसतोय मुकीमभाई कुरेशी यांचावाला, तुम्ही त्यांच्याशी देखील कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण थोडं आता मुकीमभाई कुरेशी यांच्याशी देखील बोलून घेऊ की कसं काय असणार आहे फार्मवरती. तर मित्रांनो, तुम्हाला एक एक क्वालिटी देखील मी दाखवणार आहे, कशी क्वालिटी वगैरे आहे. तर चला व्हिडिओ सुरुवात करू, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. मुकीम भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तरी आज बऱ्याच दिवसापासून आपली व्हिजिट नव्हती, आज आपण आलो. याच्या अगोदर देखील आपण 2-3 व्हिडिओ काय आपले बनवले आहेत. तर तुम्ही नेहमी सांगत होते की आपला फार्म वगैरे आहे असं, तर किती आज फार्मवरती किती शेळ्या वगैरे कसं काय?
आपल्या फार्मवर आता सध्या म्हणजे राजस्थानी ब्रीड्समध्ये आपण जे मोठे बोकड आहेत, ईदचे मोठे बोकड, खस्सी किंवा अंडू, त्याच्यात काम करतो.
हां हां हां
आणि त्याच्यानंतर आपलं हे आफ्रिकन बोरचा जो सेटअप आहे मागच्या 3 वर्षापासून, 3-3.5 वर्षापासून त्याच्यात आपण काम करतो.
हां हां
आता आपण आफ्रिकन बोरमध्ये काही शेळ्या वाढवलेल्या आहे. पहिले आपल्याकडे जास्त नाही, एक 15+1चा युनिट होता.
15+1 युनिट होतं.
15+1 युनिट. आपण पहिले एक स्टड क्वालिटीमध्ये काम करायचो.
थर्ड क्वालिटीमध्ये, स्टड
स्टड क्वालिटीमध्ये, स्टड क्वालिटीमध्ये बोरमध्ये जी इंडियन बोर जी मिक्सअप असते त्याची स्टड क्वालिटी. आता आपण फुल ब्लडमध्ये आणि इम्पोर्टमध्ये आलेलो आहे.
फुल ब्लडमध्ये आणि इम्पोर्ट.
आणि इम्पोर्टमध्ये आलेलो.
अच्छा,
आपल्याकडे फुल ब्लडचा इम्पोर्टचा मेल आहे. ओके.
हो,
आणि प्रीमियम क्वालिटीचे शेळ्या आहे.
प्रीमियम क्वालिटीच्या शेळ्या,
प्रीमियम क्वालिटीचे शेळ्या जवळपास आपल्याकडे एक 40 शेळ्या आहे आफ्रिकन बोरच्या.
40 शेळ्या आफ्रिकन बोरच्या.
40 शेळ्या आफ्रिकन बोरच्या आहे ना. त्यांचे बच्चे वगैरे पण आहे, जसं तुम्ही बघितलं, आपण आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
हो हो, ते पण सगळं दाखवू आपण. तर चला आता आपण सुरुवात थोडं शेळ्यांपासून करू. ओके, तर मला शेळ्या वगैरे दाखवा तुम्ही आता. ओके, तर मित्रांनो या शेळ्या आहेत, यांच्याबद्दल काय सांगशील? जे शेळ्या तुम्ही आता मला दाखवतायत या शेळींची काय डिटेल वगैरे?
जर म्हणजे आफ्रिकन बोरमध्ये जसे काही क्वालिटीप्रमाणे शेळ्या वर्गीकृत केलेल्या असतात, स्टड क्वालिटीचे असतात किंवा मग प्रीमियम असतात, इम्पोर्टेड असतात.
हां,
जसं
तर ही जी आता तुम्ही शेळ्या वगैरे दाखवताय या कितव्या वेतामध्ये असणार आहे किंवा दातावरती कशा असणार आहे?
आता याच्यात आता आपण इकडे जे उभं आहे 5-6 शेळ्या आहेत, त्या सगळे समजे
हां,
दुसऱ्या वेताच्या आहे.
या दुसऱ्या वेताच्या, या संपूर्ण 6 शेळ्या.
या दुसऱ्या वेताच्या आहे. या संपूर्ण सहा शेळ्या.
ओके,
एक मिनिट, व्हिडिओ पॉज करला.
तर या संपूर्ण ज्या शेळ्या आपण दाखवतोय 6 शेळ्या या संपूर्ण दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये.
दुसऱ्या वेताच्या.
अच्छा, तर यांची नेमकी ओळख कशी काय करायची? ओरिजिनल समजा बोरमध्ये ओळख करायची म्हटलं तर कशी करायची?
तर आपण घेतानाच ते चांगल्या रेप्युटेड फार्मवरून घेतलेले आहे.
आता जो कोणी नवीन असेल ज्याला बोरमध्ये काम करायचं आहे तर त्याने काय नेमकी ओळख, त्याला काय कसं समजेल की ओरिजिनल बोर असेल किंवा कुठली अशी ब्लड लाईन वगैरे कशी काय आहे?
ओके, जसं आपण घेतलेलं आहे एक रेप्युटेड फार्मवरून, ओके, पुण्यावरून.
हां, पुण्यावरून घेतले.
ओके, तर तशा एखाद्या रेप्युटेड फार्मवरून घ्या. त्याच्यातून थोडंसं एक जसं आपण सांगतो का शेळीपालनासंबंधित जो एक कोर्स असतो तो केला तर त्याच्यात तुम्हाला जे याची क्वालिटी वगैरे कशी ओळखायची, जसं याचं स्ट्रक्चरवरून, याचा कलर आहे, है ना, पाठीचा कणा आहे, वजन आहे, वेट गेन आहे, शिंगाची क्वालिटी आहे, तसं याच्या काही पाच सहा गोष्टी आहेत, त्याच्यावरून तुम्हाला ओरिजिनल किंवा त्याच्यातल्या क्रॉस ब्रीड ओळखता येतात.
हम्म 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 हो, हम्म हां, कारण आपण इतर ज्या बकऱ्या पाहतो त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काहीतरी फर्स्ट लाईन वगैरे काहीतरी लाईन वगैरे बरंच
हो, लाईनचा फरक आहे, कारण ही आपली ओरिजिनल म्हणजे मूळतः भारतीय ब्रीड नाही आहे, ही साऊथ आफ्रिकाची आहे, है ना.
नाही, तेच म्हणतो. बरोबर.
तर याला इकडे आपल्याकडे इंडियामध्ये इम्पोर्ट केलेलं आहे. सगळ्यात पहिले पुण्यात आली, पुण्याजवळ, है ना.
हो.
मग ते पसरत पसरत आपलं पूर्ण भारतात आता झालेली आहे आणि याचं चलनही वाढलेलं आहे.
बरोबर.
जे आपण गावठीमध्ये काम करतो, गावठी 10 बकऱ्या ठेवतो, त्याचा मॅक्झिमम आपण बच्चा जेव्हा विकायला काढतो तर मॅक्झिमम कितीला विकला जाणार आहे?
हो हो.
5 ते 10, 5 ते 7 हजार रुपयाला विकला जातो.
विकले जाईल. बरोबर.
पण याच्यामध्ये ज्या क्वालिटीमध्ये आपण जर काम केलं जवळपास एक बच्चा कमीत कमी 15 ते 20 हजार रुपयापर्यंत स्टड क्वालिटीचा.
हां. अच्छा, स्टड क्वालिटीचा.
हा.
ओके. आता ही शेळीचं जे पिल्ले देण्याचं जे प्रमाण आहे, हे एकचं आहे का?
दोन.
दोनचं आहे का?
पहिल्या वेताला एक, दुसऱ्या वेतापासून दोन.
हो. दुसऱ्या हातापासून दोन. ओके, ठीक आहे. आता इथं जर तब्येत पाहिली तर वेट गेन वगैरे सगळं एकदम एकच नंबर दिसते, चांगलं दिसते, बरोबर. त्याच्यानंतर जी कलर आहे, जे शायनिंग आहे, पॉलिश आहे, ही संपूर्ण शेडवरती एकदम एक नंबर दिसते. बाकी आहेत मग या पाठी आहेत का, यांच्यापेक्षा लहान आहेत का या?
या काही पार्टी आहेत, पहिल्या टायमाच्या आहेत, पहिल्या वेताच्या आहेत त्या.
अच्छा. ओके, आपण त्यांच्याकडे पण जाऊ.
हो.
हो, तर आता या प्रेग्नेंट आहेत का पिल्ले आले सगळे?
याच्यापैकी काही प्रेग्नेंट आहेत, एक दोन बच्चे टाकलेले आहेत काही.
अच्छा, ओके.
आपण बच्चे बघणार आहेत पुढच्या हिशोबाने.
हो, चालेल, ठीक आहे. आता याच्या किमतीविषयी काही बोलू शकतो का आपण?
किमतीविषयी असं आहे, कसं आहे, जसा फर्स्ट जनरेशन आहे त्याची थोडी जास्त किंमत आहे.
हां. अच्छा.
सेकंड जनरेशन आहे त्याची त्याच्यापेक्षा थोडी कमी. स्टड क्वालिटी आहे, स्टड क्वालिटीची थोडी कमी आहे अजून.
हां. जसं आपण आता या शेळ्या पाहतोय, या शेळींबद्दल काय सांगतो?
या शेळीची किंमत आपण या ज्या आपल्याकडे सेकंड जनरेशनच्या शेळ्या, सेकंड जनरेशन प्रीमियम क्वालिटीच्या शेळ्या, प्रीमियम क्वालिटीच्या शेळ्या है ना.
सेकंड जनरेशनचे, प्रीमियम क्वालिटीचे. अच्छा.
तर यांची किंमत साधारण जवळपास शेळीची एक पकडली तरी एक 50-55 हजार रुपयापर्यंत एका शेळीची किंमत.
एका शेळीची किंमत 50-55पर्यंत. ओके. प्रेग्नंट शेळीची?
प्रेग्नेंट, हा प्रेग्नेंट शेळीची जवळपास जवळपास पाठ पण आपण घेतली तर पाठ पण 30 ते 35 हजार रुपयापर्यंत.
चालेल. आपण या दुसऱ्या इकडे वार्डामध्ये आलोय, तर इकडे ह्या कोणत्या वेताच्या शेळ्या इकडच्या?
या पण काही पहिल्याच्या आहे, काही दुसऱ्या वेताच्या आहेत.
अच्छा.
हा है ना.
ओके. यांची शिंगडी देखील मोठी असते का?
हा, बोरची शिंग मोठी असायची महत्वाचं.
अच्छा. तर आता ह्या काय डिटेलवरती आहेत?
या सांगितलं ना सर तुम्हाला की काही पहिल्या वेताच्या आहेत, काही दुसऱ्या वेताच्या आहेत.
हां. अच्छा.
प्रीमियमच क्वालिटीच्या सगळ्या, सगळ्या प्रीमियम क्वालिटीच्या.
ह्या पण प्रीमियम क्वालिटीचे.
एक दोन आहेत त्याच्यात स्टड क्वालिटीच्या है ना.
हो. ओके. तर मुकीम भाऊ, तुम्ही जसं बोलले की या शेळ्या दोन दोन पिल्ले देखील देतात, तर मग जसे दोन पिल्ले देतात, तर आता जशी आपली उस्मानाबादी शेळी दोन पिल्ले तीन पिल्ले देते, पण तिला दूध तेवढं नसतं, तर हिचं कसं काय प्रमाण दुधाचं?
नाही, ही जी ब्रीड आहे भारतात आणण्याचं कारण असते का वजन.
वजन?
वजन आता जवळपास जो आपल्याकडे गावठी बकरीचा किंवा भारतातल्या कोणत्याही ब्रीडचा बच्चा आहे, जवळपास 2 महिन्याच्या बच्च्याला जेवढं वजन नसतं तेवढं तर या बच्च्याचं 20 ते 25 दिवसाचं
हां.
वजन असतं.
बच्च्याचं वजन असतात. आता ते मागील त्याच्या मागचं कारण असं आहे की जी जेनेटिक आहे त्याचे जेनेटिक पण आणि या बकरीचं दुधाचं प्रमाण.
हां. अच्छा.
हा, दुधाचं प्रमाण असं आहे का दिसून नाही येणार, जसं त्याचे मोठे सड वगैरे असं नाही, पण त्याच्या दुधाला फॅट भरपूर असणार आहे.
हो. हां हां. याच्यात दुधाला फॅट असणार आहे.
याच्या दुधाला फॅट पण भरपूर असणार आहे. आणि मेन मध्ये आता बघा तुमच्या समोर उदाहरण आहे, हे 25 दिवसाचं बच्चा आहे.
हो. हे का?
हा है ना, 25 दिवसाचं बच्चा, जवळपास जिवंत वजन याचं एक 12 किलो.
अच्छा अच्छा. Yes sir.
हा बरोबर, दिसून नाही येणार पण त्याचं बघा, त्याच्या हाडांची साईज बघा, त्याची पेडिग्री बघा, दणगट आहे, दणगट दणगट, असं दगडी वजन याला आपण सांगतो, है ना.
हां हां, असं दणगट हाड दिसतं एकदम. हां, दणगट हाड दिसते. बरोबर.
हा बोकड आहे, है ना.
बोकड आहे.
हा एक 25 दिवसाचा बच्चा, तुम्ही शिंगा बघून त्याचे सांगणार नाही.
हां हां. नाही, ते आता तुम्ही जसं म्हणले की यांची शिंगच मोठी आहे बघा.
हा
याचे शिंग मित्रांनो, जसे आपली उस्मानाबादी असते किंवा मग काठेवाडी असते, सेम त्याचे शिंग मोठेच असतात, तसे यांचे पण मोठे शिंग आहेत हे बघा.
एकदम असं गोल स्ट्रक्चर आहे, डबल हाडाचं एकदम डबल हाडाचं, है ना.
हो हो. डबल हाडाचा बच्चे, खरी गोष्ट आहे. बरोबर. फक्त मोजून 25 दिवसाचा बच्चे. हां,
हा मोजून 25 दिवसाचे.
बरोबर. ओ.
आपण पुढे पण बच्चे बघणार आहे, जवळपास एक 10 दिवसाचे पण काही बच्चे आहेत त्याच्यात.
तर मित्रांनो, आता आपण आलोय बच्चांच्या कंपार्टमेंटमध्ये. इकडे जे बच्चे पाहायला भेटत आहे, मुकीम भाऊ, हे जे बच्चे हे किती महिन्याचे असतील, किती दिवसाचे असतील?
आता हे महिन्याभरचे आजचेच बच्चे, एखाद बच्चा हा असेल जवळपास महिन्याभरच्या आसपासचा.
हां हां. हा इकडचा का?
हा हा
हा महिन्याभरच्या आसपासचा असेल, पण सगळे हे महिन्याच्या आजचे आहेत एकदम.
महिन्याच्या.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता डबल हड्डी बच्चे एकदम. क्वालिटी वगैरे बघा तुम्ही बच्चांची. जे हाड आहे असं एक दणकट हाड दिसतं मित्रांनो. जसं आपण आपली दुसरी शेळीचं बच्चे पाहिले आणि या बच्च्यामध्ये जर फरक पाहिला तर तुम्ही हे बघा, बघू शकता. आता हे बच्चे बघा, याला धरा 2 मिनटं. हे बघा, इथं तुम्ही हा बघा छातीचा जो घेर आहे हा बघा, हा भाग हा बघा, त्याच्यानंतर इथं पोटाचं घेर, ह्या गोष्टी उंची कमी असते.
उंची कमी असणार आहे, उंची कमी असणार आहे. जाती या जातीचं वैशिष्ट्य आहे, उंची कमी आहे, उंची कमी, पण वजनाला जबरदस्त.
बरोबर. हो, वजनाला जबरदस्त असेल. बरोबर. आता याचे पण सेम आहे मित्रांनो, हे बघा, सेम त्या गोष्टी बघायला भेटतील. आपल्याकडे मोठा देखील बोकड आहे याच्या बोअरमध्ये आहे ना, मोठा बोकड वाटते.
हा मग आपण ब्रीडर दाखवणार आहे ना
ब्रीडर पण दाखवू तुम्हाला स्पेशल बोअरचा. तर हे सगळे महिन्याभरच्या आजचे आहेत. तर आता हे पण विक्रीत का?
महिन्याभरच्या आजचे. हो, हे विक्री याच्यापैकी काही बच्चे बुकिंग झालेले आहेत.
अच्छा,
आपण एक पुढच्या एक महिन्यानंतर हे बच्चे विक्रीला काढणार आहोत.
काढणार.
आता पण कोणी बुकिंग करणार असणार तर आहेत आपले काही पुण्याचे, काही मुंबईचे गिऱ्हाईक आहेत ज्यांनी आपल्याकडे काही बच्चे बुक केलेले, याच्यापैकी 2-3 बच्चे.
ओके ओके. हो हो. हो.
तर ते जवळपास आपण आता विकत नाही, कारण एक जेव्हा ते चारा वगैरे व्यवस्थित खायला लागतात किंवा मग एकदा दूध सोडून देतात तेव्हा ते आपण विकायला काढतो.
हां हो. अच्छा अच्छा. आता दुधावर असतील ते.
आता जास्त तर दुधावरच आहे. हे एक महिन्याभरचं झालं म्हणून आता इकडे मोठे बकरे असतात, व्हिडिओसाठी आपण लहान बच्चे इकडे काढले.
बरोबर.
जसं तुम्ही बघितलं ते चाराला फक्त ते तोंड लावत आहे.
हे कसलं काय चारा वगैरे काय? हा
हा आपल्याकडे सुका चारा आहे, हरभऱ्याचा आहे, अजून आपण हा थोडाफार तुरीचा आहे, है ना, थोडा मक्याचा भरडा पण असतो आपण कोरडा केलेला, तो देतो साडेपापडी वगैरे.
सुका चारा. हां, काही तुरीचं दिसत वाटतं का ते? बरोबर. हो हो.
जसे आपल्याकडे इथचे जे मोठे बोकड आहे जसं तुम्हाला समोर दिसत आहे, हा ते पण
अच्छा अच्छा. आपण ते पण कव्हर करूच.
तर मित्रांनो, आपण शेळींचे दोन हे पाहिले प्रकार. एक थोडा तिसऱ्या वेताचे असेल, दुसऱ्या वेताचे असेल, काही पहिल्या वेताचे देखील शेळ्या आपण तिकडे पाहिल्या. त्याच्यानंतर इकडे आपण जे बच्चे पाहतोय, बच्चांवरती आपला जास्त फोकस होता अजून, कारण की बच्चांची जी क्वालिटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे प्रोडक्शन आपण जे शेळी पालन करतोय त्याच्यामध्ये बच्चांवरतीच आपला खरा फोकस असतो, कारण की तीच आपली जे प्रोडक्शन ओरिजिनल तेच असतं, तर आपला फोकस तो देखील असतो. याच्यानंतर काही मोठ्या बोकड आहे ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मुकीम भाऊ, आता जे बच्चांचं जे वजन आहे मॅक्झिमम किती, कसं काय जन्मानंतर वाढ, जन्मानंतर असेल किंवा मग?
आता काही दिवसापूर्वी आपण बच्चे विकलेले आहेत ना, तर त्याच्यात आपल्याला रेकॉर्ड पण भेटलेला आहे की जसं एक आपल्याकडे एक 2 महिन्याचा बच्चा होता.
हां, 2 महिन्याचं.
2 महिन्याचा बच्च्याचं वजन आपल्याकडे एक 35 ते 37 किलो वगैरे होतं.
क्या बात आहे, 2 महिन्याचं.
हा, 2 महिन्याच्या आजचाच बच्चा होता तो. आत्ता पण एका रेप्युटेड फार्म मुंबईला त्यांनी ईदच्या तयारीसाठी तो तो बच्चा ठेवलेला आहे.
अच्छा अच्छा,
हा मोठा फार्म आहे मुंबईचा, आपण युट्यूबवर सुद्धा बघू शकता. तो बच्चा युट्यूबवर सुद्धा दाखवला गेलेला आहे त्यांच्या व्हिडिओमध्ये.
ओके ओके, अच्छा,
हा, ते स्पेसिफिक आपलं ते बकरेच कव्हर करतात, गोट फार्मच कव्हर करतात.
हां,
त्यांचा युट्यूबच्या FSA entertainment म्हणून, तर त्यांनी आपला बकरा कव्हर केलेला आहे FSA वाल्यांनी.
अच्छा अच्छा, FSA वाल्यांनी. हां, ओके. तर मित्रांनो, हे देखील बच्चे तसे आहेत. बच्चांसाठी काही स्पेशल, जर कोणी बच्चे घेऊन गेले तर यांना स्पेशल खाद्य असेल किंवा काही स्पेशल ट्रीटमेंट असेल, कसं काय ट्रीटमेंट करायचं यांना?
काही नाही, तसं तर या या जी ही जी जात आहे याची रोगप्रतिकार शक्ती चांगलीच असते.
हां, हो,
हो, पण जसं आपण सांगितलं का एक थोडंसं तज्ञ तर नाही पण अनुभवी एक माणूस असला तर तो बरोबर यांना सांभाळू शकतो.
हां, अच्छा,
असं काही स्पेसिफिक नाही. आपण आपल्याकडून जो बकरा जातो तो वॅक्सिनेशनच जातो, म्हणजे त्याला पुढे काही रोगराईचं वगैरे म्हणजे चान्सेस असतात ते थोडं कमीच असतात, है ना.
हां, अच्छा अच्छा, हो हो
आणि मग आपल्या आपल्या अनुभवावर असतो. तुम्ही एक शेळी पालक आहेत तर त्याला एवढा तर अनुभव असणारच का बकरी किंवा बच्चा कसं ट्रीट करायचं.
हो, बरोबर. आता तुमच्याकडे ज्या शेळ्या आहेत त्या सगळ्या वॅक्सिनेट शेळ्या आहेत?
सगळं फुल्ली वॅक्सिनेटेड.
बरोबर. आणि एकही शेळी अशी आजारी वगैरे दिसत नाही, सगळे एकदम हेल्दी आहेत.
नाही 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 नाही, आपल्याकडे आहेत दोन माणसं आहेत, ते पण अनुभवी आहे, त्यांना एक अनुभव पण आहे.
हो हो
आणि प्रत्येक रोगाला किंवा साधी सर्दी वगैरे ताप किंवा इव्हन PPR वगैरेला पण कसं ट्रीट करायचं ते पण त्यांना आहे.
हो,
डॉक्टरांची रेग्युलर व्हिजिट असते आपल्या फार्मवर.
अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल. आता आपण मोठे बोकडे थोडं कवर करू. क्या बात है मुकुम सेठ, बकरा तो एक नंबर है सबके सब.
भाई अपन दो नंबर के काम नहीं करते, जो करने का क्वालिटी में करने का.
<laughs> क्या बात है, जो करने का क्वालिटी सब एक नंबर चीज है. अभी ये कितने 4 आंडू है और एक खस्सी ना शायद?
नहीं, आंडू खस्सी अपने पास में आंडू और दो तीन है और खस्सी भी बहुत सारे हैं.
अच्छा,
थोड़े से कुछ मतलब आपको बताने के दिखाएंगे. अभी आप ही देख रहे हैं फार्म पे काम शुरू है साफ सफाई का, तो मैंने बस जो मुझे हाथ में आया मैंने 5 बकरे आपके सामने बांध कर रख दिए है ना.
बरोबर, यहाँ पे बांध के रखे.
अब उसमें क्वालिटी अभी अलग अलग ब्रीड के है, उसमें 2 गुजरी है, एक सोजत में है, एक तोतापुरी में है, ये भी गुजरी में बकरा खस्सी है, है ना.
बरोबर. अभी ये जो मेरे सामने जो चीज दिख रही है ये काय में आती?
ये गुजरी भाई, ये प्योर गुजरी, ये प्योर गुजरी है ना.
ये प्योर गुजरी. अच्छा, ओके, जयपुर से।
ये जयपुर से लाए हुए अपने बकरे, ये जयपुर से लाए हुए।
इसकी हाइट क्या लगता क्या होगा इसकी?
इसकी हाइट अभी 39-40 इंचेस है।
अच्छा,
हाँ, और चार दांत पे बकरा, चार दांत।
चार दांत पे, क्या बात है।
अभी अगर इसको अगर नेक्स्ट ईयर के लिए रोकना रहा तो अपन नेक्स्ट ईयर के लिए भी रोक सकते है ना।
हाँ, ओके, क्या बात है। अच्छा, और इधर ये कस्सी वाला, ये कस्सी 6 दांत है क्या?
ये भी गुजरी है, ये छह दांत है, छह दांत है, अभी 75 kg पर है, 75 kg, 75 kg पर है ना।
75 kg, 75 kg है ना? ओके।
80। ये तोतापुरी में है, मेवाती में, मेवाती में तोतापुरी है ना।
ये मेवाती में तोतापुरी। अच्छा, ये कितने दांत पे होगा?
ये भी चार दांत पर है, ये भी चार दांत पर।
ये भी 4 दांत पर। अच्छा, वेट गेन कुछ?
वेट गेन अभी है समझो, ऐसा पकड़ लो 65 के अराउंड है, 65 के अराउंड अभी बढ़ेगा अभी, और एक अपने पास महीना है, मतलब ऐसा पकड़ लो, और अभी 7-8 किलो पकड़ कर चलो, 7-8 के 7-8 किलो।
65 के अराउंड। अच्छा, 7-8 किलो पकड़ के चलो। तो अभी ये कुर्बानी के लिए रखे, अगर कोई ब्रीडिंग के लिए ले रहा तो उसको भी देंगे?
नहीं, हाँ, ब्रीडिंग के लिए लेगा तो भी अच्छी बात है, ब्रीडिंग के लिए लेगा तो भी
अगर कोई आपसे ले रहा है ब्रीडिंग के लिए तो चलेगा ना?
ये सब अंडुल बकरे, बकरी ऊपर चलना, गरमपन तो आप देख सकते हो।
तो ये दो गुजरी में ये आ रहा तुम्हारा मेवाती, मेवाती में तोतापुरी आ रहा।
मेवाती में तोतापुरी,
ओके, और जो इधर दो दो दिख रही हो?
ये एक सोजत में है, गुलाबी में है,
अच्छा, हा सोजत इकडचा,
ये सोजत, ये पिंक स्किन का बकरा है।
सही आहे। आणि तो तिकडचा तुमचा मागचा
अपन गुजरी है, ये भी गुजरी है, गुजरी है, ये गुजरी में मक्का चीना कलर बोलते हैं।
तो पण गुजरी है। गुजरी में मक्का चीना कलर।
हाँ, मक्का चीना कलर आता है। ये थोड़ा भी मतलब अच्छा फैशन में कलर, ये कलर के बकरे लेते भी लोग अच्छे से और बनते भी बहुत अच्छे।
अच्छा अच्छा, अभी ट्रेडिंग में ऐसा। अच्छा अच्छा,
ये भी चार दांत पर ही,
बघा मित्रांनो क्वालिटी वगैरे बघा, क्या चीज़ है, एक नंबर चीज़ है। कितने दांत में बोला आपने ये अभी?
चार दांत, चार दांत, चार दांत, चार।
4 दांत है। क्या बात है। बघा मित्रांनो क्वालिटी वगैरे, 4 दांत मध्ये बच्चे है, एक नंबर चीज, घोड़े जैसे चाल है।
बिल्कुल घोड़े जैसी चाल है भाई बकरे की।
अभी जरा इसको खोल के बताना, ये 6 दांत में क्या ये?
नहीं नहीं, सब चार दांत, सब चार दांत, सब चार दांत।
सब 4 दांत है। क्या बात है। अभी ये कब से अपने फार्म पे?
इनको हो गया भाई ये 2-2 महीना हो गया, 2-2 महीना हो गया।
2-2 महीना हुआ।
अपन बकरा थोड़ा बड़ा लेते तो इसके लिए थोड़ा लेट लेते, सही बात है।
अच्छा, हाँ हाँ,
अपने पास में मतलब ऐसा पकड़ लो 55 50 के नीचे तो कोई बकरा अपन पालते ही नहीं लाने के टाइम पे, सब बड़ा ही बकरा लेते।
नहीं, अच्छा अच्छा, बड़ा बकरा लाते।
ये बकरे सिर्फ अभी धोए नहीं है, इसके लिए तुमको ऐसे दिख रहा है, क्योंकि अभी काम चालू है थोड़ा सा.
बरोबर बरोबर बरोबर.
फुर्सत में कभी हुआ तो एक और बार वीडियो बनाएंगे.
बरोबर, चलेगा ना.
अभी सिर्फ आप बोलने लगे कि बड़े बकरे बताओ आपके व्यूवर्स को, इसके लिए बताया मैंने बकरे.
हाँ हाँ ये बकरे तो एक नंबर है.
देखो बकरे की
क्या बात है.
लंबाई देखो, बकरे की लंबाई देखो, कमान देखो, है ना? जो बोलते हैं ना गुजरी, ये गुजरी देखो, गुजरी ये क्वालिटी देखी और ये क्वालिटी का गुजरी पालना भी चाहिए, तब जाके शौक पूरा होता है ना.
हाँ हाँ ये क्वालिटी गुजरी है. क्या बात है.
कोई ब्रीडर ब्रीडिंग के लिए ले तो ब्रीडिंग के लिए गाँव की बकरी पर भी बहुत लंबा चौड़ा बकरा बच्चा आता है.
सही बात है ना. तुम देखो ना बच्चा कहाँ जा रहा हो, तुम्हारे डायरेक्ट पेट के ऊपर जा रहा हो. एक नंबर चीज है. उसका सीना देखो तुम, गर्दन देखो उसकी, हाँ पीछे कमर का भाग, पेट का भाग, एक नंबर चीज है.
और भाई किसी को लगे ये क्वालिटी में बकरे तो अपन अवेलेबल का, क्योंकि अपना तो ट्रेडिंग का काम है, तुम पहले भी कवर कर है ना.
हाँ बरोबर बरोबर. आप कौन से कौन से नस्ल में अगर किसी को लग रहा हो तो आप ला.
हर कोई भाई, कोई ऐसी नस्ल नहीं जिसमें अपन इंडिया की हर कोई ब्रीड पे यूज करे, इंडिया आउट ऑफ इंडिया की हर ब्रीड पर अवेलेबल.
अच्छा अच्छा, हर ब्रीड तुम ला के दोगे जिसको चाहिए होगा ना.
ब्रीडर बकरी अगर ये क्वालिटी का ब्रीडिंग सेटअप अगर किसी को लगाने का है, गुजरी का, सोजत का, तोतापुरी का, आफ्रिकन बोर का, तो बकरी भी अपने पास में, बकरियां भी बेचते हैं अपन, बकरी अवेलेबल करवा के देते हैं.
हाँ हाँ
तुमको मालूम है हर हफ्ते अपनी राजस्थान से गाड़ी आती है.
बरोबर.
बच्चे चाहिए कि इसको ईद के लिए अगले साल प्रिपेयर करने में, तो यहाँ से भी बिकता, धुलिया से भी बिकता है ना.
हाँ ठीक है, सही है. तर मित्रांनो हा एक खस्सीमध्ये गुजरी, हा पण खस्सी ना,
गुजरी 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 खस्सी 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 बोकड खस्सी.
खस्सी मी वही बोल रहा, खस्सी बकरायचा. अच्छा, तर मित्रांनो हा खस्सी बोकड आहे. याचं वेट काय वाटतं तुम्हाला, किती असेल?
76 किलो आहे, 76 किलो.
76 किलो का? मोजलोय आपण सकाळी मोजलं.
आज सकाळचं सकाळी
क्या बात आहे. मित्रांनो चमक बघा. ही जी चमक आहे खस्सी केल्यानंतर येते का बकऱ्यावरती?
नाही, असं काही नाही आहे, हे तर आपलं खाद्य आहे.
मग अच्छा, ओके.
हा, फक्त एवढं आहे कस्सी का जेवढं आहे गरमपणा वगैरे, वजन वाढ वगैरे.
हां
आता कसं आहे, काही लोकांना अंडून नाही जमत पाळायला.
हो.
तर आपण एक कसं आहे, आपल्याला एक अनुभव 9-10 वर्षाचा, तसं आपल्याकडे अंडूलचे शौकीन पण आहे, अंडूलचे गिराईक पण आहे, आपण अंडूल पाळतो है ना.
अच्छा. हो हो बरोबर.
काही लोकांना नाही जमत.
हो हो
आता अंडूल म्हटल्यावर तो दोरी लावूनच पाळावं लागेल किंवा पिंजरा आहे आपल्याकडे तसे पाळतो.
बरोबर
मग कसं आहे, 8-10 कस्सी वगैरे कोणी पण पाळू शकतो.
बरोबर बरोबर.
आपण मोठे कस्सी तयार करतो.
आता याला किती महिन्यामध्ये खस्सी केलं असेल?
हा आपण आणलाच कस्सी होता.
तुम्ही आणला खस्सी, पण समोरच्याने किती महिन्यामध्ये केलं असेल?
तसं काय, कोणी लहान पण करून देतं, कोणी मोठं पण. आपण तर मोठा बोकड, हा बोकड पण कस्सी करू शकतो, कस्सी करू शकतो सक्सेसफुली.
याला पण खस्सी करू शकता. अच्छा अच्छा, सक्सेसफुली.
हा
ओके, एक नंबर चीज आहे. दाताला हा किती असेल?
चार चार.
4 आहे. क्या बात.
हा काय डिटेलवरती येतं?
हा दोन दात आहे.
दोन दाते.
दोन दात आहे, 85 किलोवर आहे.
85 किलो वजन आहे.
85 किलोवर. आपण जसं तुमच्या बकऱ्या दाखवल्या आफ्रिकन बोरच्या, बच्चे वगैरे दाखवले, ते बच्चे सगळे याचे.
क्या बात. हो हो याचे बच्चे सगळे.
हा, याचे सगळे. हा फुल ब्लडचा मेल आहे.
ओके.
ओके.
दाती किती म्हणजे दोन का?
दोन दात, दोन दात, फक्त दोन दात है ना.
क्या बात.
तुम्ही बघू शकता सर.
85 किलो वजन हा.
हा, 85 किलोवर. सगळे बच्चे याचे आहेत है ना.
एक नंबर. घ्या बरं त्याला थोडं इकडं.
इधर.
हा, ब्रीडिंगसाठी का कुर्बानीसाठी देखील आहे?
ब्रीडिंगसाठी, ब्रीडिंगसाठी, ब्रीडिंगसाठी.
फक्त ब्रीडिंगसाठी का?
आपलं तुम्ही बकऱ्या वगैरे बघितल्या ना सगळ्या, त्यांच्यावर हा एक ब्रीडर आहे आपल्याकडे.
बरोबर. अच्छा, हा कुठल्या लाईनचा आहे?
हा हा कृष्णा लाईनचा आहे.
हा
कृष्णा लाईन, कृष्णा लाईन.
कृष्णा लाईन. कुठून आणला याला?
हा पण पुण्यावरून सोर्स केलेला आहे.
पुण्यावरून आणलाय. अच्छा. बोवर आफ्रिकन हा, एक नंबर चीज.
म्हणजे याचे जे बच्चे आहे भविष्यात सगळे याच्यासारखे होणार, याच्यासारखे.
हो, याच्यासारखी होती.
दोन दातावर 85 किलो म्हणजे आपल्या गावठी बोकडाला वजन असणार आहे का एवढं?
एवढाच तो पूर्ण होऊन जाईल तर नसणार एवढं.
त्याच्यामुळे
आणि खाद्य सेम आहे ना?
खाद्य सेम,
मक्का वगैरे असेल.
मक्का वगैरे पाहिजे. आपण जास्त म्हणजे याच्यापेक्षा जास्त वजन वाढवत पण नाही, कारण याच्याकडून ब्रिडिंग घ्यायची.
अच्छा, बरोबर.
हा, नाही तर वजन तर आतापर्यंत 120 पण असलं असतं त्याचं.
बरोबर, आणि त्याच्याकडे ब्रिडिंग घ्यायची आहे.
ब्रिडिंग
बरोबर, चालेल चालेल. मित्रांनो, छातीचा घेर बघा, त्याचा वजन बघा कुठं असतं याचं खरं वजन. हे बघा, हा पट्टा त्याचा वजनाचा, मानेचा घेर वगैरे असेल.
ताकद वगैरे त्याची घेऊन चालतो आपल्याला तो.
मग मग एक नंबर चीज आहे. चेहरा पट्टी केवढी मोठी असते त्याच्यावाली. हे बघा.